बस झालं, बस झालं. हा, अरे बस झालं, त्यालाच देतो मी.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आलोत गावी पोळ्यानिमित्त. आणि पोळा कसा साजरा होतो गावी हे पाहण्याची खूप लोकांची इच्छा असते, म्हणजे सगळ्यांनी पाहिलेलं असतं, पण गावातले लोक म्हणा किंवा जे इतर ठिकाणी नोकरीसाठी गेलेले असतात, काही विद्यार्थी असतात जे शिक्षणासाठी गेलेले असतात, तर त्यांना ते पोळा पाहायची खूप इच्छा असते. तर आम्ही नेहमी दरवर्षी येत असतो गावी पोळा पाहण्याकरिता. आणि खरं सांगायचं तर आता फारसे काय बैल गावात राहिलेले नाहीत, कारण सगळी आधुनिक शेती झालेली आहे, ट्रॅक्टर वगैरेचा वापर असल्यामुळे बैलांचा वापर खूप कमी झालेला आहे. त्यामुळे आता गावात जास्त काय बैल राहिलेले नाहीत, पण तरी गावात पोळा भरत असतो. म्हणजे वर्षभर बैलाने जे शेतकऱ्यांना साथ देतो बैल, तर त्याची एक परतफेड किंवा त्याचं एक ऋण आपण कसं फेडावं, तर एक पोळ्यानिमित्त पोळा हा साजरा केला जातो. तर आमच्या गावात पोळा कसा साजरा केला जातो, काय लोक म्हणजे कुठले स्लोगन्स बोलतात जे आपण त्याला घण म्हणतो, तर ते सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत आणि सगळं काय ऐकणार आहोत. तर ब्लॉग शेवटपर्यंत कंटिन्यू पाहत राहा. गावात आहे ना ठिकठिकाणी सगळीकडे सजावट सुरू आहे, म्हणजे तयारी करत आहेत, बैलांना सजवत आहेत, झूल वगैरे घालतात, शिंगांना कलर वगैरे मारतात. त्या गोष्टी तुम्हाला दाखवतो बघा. गावातलं वातावरण कसं असतं ना, एकदम शांत आहे आता. आणि पोळा भरेल तेव्हा सगळे लोक जमतील. हे असं आमचं गाव आहे बघा. हे गावातल्या काही गल्ल्या आहेत. इकडे आता आम्ही पाहत आहोत की कुठे कुठे काय तयारी सुरू आहे ते. काय करत आहे रे तू? काय करत आहे, कशासाठी? काय झाड लावत आहे? तुझ्या एवढा गड्डाच झाला ते. आणखी किती खोल खदणार आहे? भक्कम. पण आणखी किती रे, तू पूर्ण चालला जाशील ना त्याच्यात. कुठे आहे झाड, कुठे आहे तुझं? आणल्यावर लावायचं, आता गड्डा करून ठेवत आहे, मग पाणी भरेल ना त्याच्यात. भरू देऊ का? खोत खोत. पोळा पोळा पाहायला नाही येत का तू? ये थोड्या वेळात ये. आता आहे ना. हो.
बापरे बाप.
खतरनाक सी.
हम्म.
हा.
टिवटिवा रे टिवटिवा काल दाखला बसून दिवा सभा सौद्यामध्ये भरल्या पोळ्यामध्ये एक नंबर करा पार्वती आपला. अरे छळी खाते आला पडला तुळा गुरु माझा चला लात मारून सर काय केला एक नंबर गोरा पार्वती हरवला. अरे
हा घ्या.
आपण कडकडे सिंग कडे सिंगात भरल्या गुंजाचे कडे आठ कडे नऊ तारा आज बैल चालला हो मग मारुतीच्या परा. अरे तिथं उतरले माधव परावती त्यांनी केली पूजापती. अकल गुरुचा कचा अकल गुरुचा पगा गेला पोरा बेलपत्रीचा पगा म्हणजे आपल्या सबट सप्त्यामध्ये भरल्या पोळ्यामध्ये एक नंबर गोरा पार्वती हरवला.
काळे तिच्यात पेरला ना माणसाळे. अरे नऊ माणसाळीचा 12 मन बोस. अरे मिलबाड असेल तर पटवाऱ्याला जाऊन बोस. सबळ सप्त्यामध्ये भरल्या पोळ्यामध्ये एक नमन गोरा पार्वती बोला.
आबाळ गडगडे सिंग तरतडे सिंगात भरले गुंदाचे खडे. आठ खडे नऊ धारा बैल चालला ह मारुतीच्या पारा. तेथे उतरले महादेव पाराबती त्याने केली पूजा पाती. एक नमन गोरा पार्वती हरबुला. कोणी खतले 10 मूळ, कोणी खतले 15 मूळ, कोणी केले गोंडे, कोणी केले चवर गोंडे. बांधा या जोडीला, बांधा त्या जोडीला, बांधा हा आमच्या प्रकाश झाडेच्या जोडीला. एक नमन गोरा पार्वती हरबुला.
झाड मोडी रोज हा उनाम करत रा मार काका फुक फाक कोण लावतो इणान कोण नाकाचा पिपाम कोण पाडत रे दारू. अरे कोई कसा घ्या महादेवाचा पेला करण धाबाल महादेव एकदम भरायच पोळा. एक नमन गोरा पार्वती हरबोला.
ते घुंगरू का कितीच आहे ते?
हा, ते 3500चा.
किती? 3500. पूर्ण सजावट कितीच झाली?
हो, 11,500चा.
11,500. तुझा काढू. मस्त छान आला आला.
11.5.
तर मित्रांनो अशा पद्धतीने आहे ना पोळा सुटलेला आहे आणि अनेक प्रथा परंपरा असतात वेगवेगळ्या. आता आहे ना लहान मुलं जे असतात, लहान मुलाला त्या तोरणा खालून बैल वगैरे जातात ना, तर लहान मुलाला त्याच्या काय वरतून काढायचं, बैल खालून जातात. आता याला आहे ना वरतून काढू आपण, म्हणजे काय कारण आहे ते नाही माहित. कारण काय असते लहान मुलाला वरतून भावना आहे असं जुन्या काय, हा नजर लागू नये किंवा असं काय असेल ते. ठीक आहे, याला काढू आपण, कसं काढतात बघू.
काढू काढून सगळे लहान काढ. हो नाही ते उद्या
हो ना, ते उद्देश असते, म्हणजे असं नजर गिजर लागू नये म्हणून. काढ वरतून. कोण पकडणार? तूच पकडतो का?
नाही जास्त इकडे ना.
ए निखिल, हे पकड याला. ए पकड निवान. हे बघा आता याच्या वरतून काढायचं असतं म्हणतात असं. पकड
ती अंगठी वर मुंडशी काय केलं.
बस एकच वेळ का?
बस एकच वेळ बस एकच वेळ काढ.
सर्व लहान मुलांना काढतात असं ना, सगळ्यांनाच काढतात.
हो हो.
नजर वगैरे लागत नाही असं काही असेल त्याच्या मागे ना.
काय करायचं ते बापाला माहित. बाप दाद्यापासून काढता, आपण काढत आहोत.
आपणही काढायचं असं.
हा बस, बाप दादे काढत होते, आपणही काढायचं.
जास्त खोलावर नाही जाऊ आपण त्याच्या, जसं आहे तसं चालू आहे.
हा, आपण थोडा जाऊ ना.
व्हिडिओ साठी केलं दर्शन तू.
तर मित्रांनो आजचा असा हा आपला ब्लॉग तुम्हाला कसा वाटलाय कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आता आलो तर आम्ही घरी आणि इथे येऊन बसलो. हे आमचं घर आहे गावाकडचं. हे बघा, हे भिंत नव्हती आधी, आता झाली ही. हे बरं झालं झाली ती. म्हणजे अनेक अनेक लोक भिंतीमुळे बऱ्याचशा निगेटिव्हिटी दूर होतात, त्यामुळे आम्ही त्या निगेटिव्ह वाईब्स अशा पलीकडच्या पलीकडे सोडल्या. तो विषय वेगळा. पण आजचा असा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे कॉमेंटमध्ये कळवायला विसरू नका. ठीक आहे, चला लवकरच भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये.